उल्हासनगर शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचा नवनिर्वाचित अध्यक्ष दिल्यानंतर उल्हासनगर शहरामधील भारतीय जनता पक्षामध्ये जो अंतर्कलह होता, त्या कलहाच्या अंतर्गत अनेक वेळा उल्हासनगर शहरामध्ये घडामोडी देखील झाल्या. अनेक टेंडरच्या बद्दल देखील उल्हासनगरमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यामध्ये वेगवेगळ्या घटना देखील घडल्या. अनेक ठिकाणी वादावाद देखील झाले. अशातच आता खासदारकीचा जे निवडणूक आलेली आहे, या खासदारकी या निवडणुकीसाठी कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांना परत एकदा जिंकून देण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि दुसरे जे राष्ट्रवादीचा जो पक्ष आहे, हे आता एकत्रितपणे येऊन त्यांच्याबद्दल चर्चासत्र हा सगळीकडे सुरूच आहे. याच चर्चासत्राचा एक भाग म्हणून आज उल्हासनगर शहरामध्ये अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर, कल्याण येथील कार्यकर्त्यांची भेट घेण्यासाठी सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे आज इथे आले होते. त्यांच्यासोबत रवींद्र चव्हाण हे देखील होते. माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण यांनी देखील आपल्या पक्षाच्या, ज्या पक्षाच्या अंतर्गत जो कलह होता, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे शहराध्यक्ष प्रदीप रामचंदानी आणि आमदार कुमार आयलानी यांच्यामध्ये जो कलह होता, तो आज वाद मिटवण्यासाठी त्यांनी त्यांना कानमंत्र देखील दिला आहे. महत्त्वाची बाब ही आहे की गेल्या कित्येक महिन्यापासून हा जो अंतर्गत वाद होता भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामधील हा वाद पूर्णपणे लयास गेलेला आहे का? कारण एक दुसऱ्यांचे समन्वय नसल्यामुळे असे वेगवेगळे वाद सातत्याने होत आहेत. तर श्रीकांत शिंदे, आता खासदार श्रीकांत शिंदे यांनी कोणावर जास्त भरोसा ठेवावा, कोणाशी बैठका घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये कोण त्यांना मदत करेल, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आता त्यांनी फक्त कार्यकर्त्यांच नव्हे, दुसऱ्या पक्षाचे जे घटक आहेत त्यांच्याशी देखील बैठका घेणे हे त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये झालेले ह्या बैठकीमध्ये जो झालेला जो प्रकार होता आणि त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती देताना राज्याचे राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली ही सविस्तर माहिती.
सर्वांना माहीत आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघ हा गेली वर्षानुवर्ष एनडीएचा उमेदवार या मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने जिंकून येतो. एनडीएचा उमेदवार म्हणून गेली 10 वर्ष डॉक्टर श्रीकांत शिंदेजी या मतदारसंघामध्ये हिंदुत्व आणि विकास या दोन्ही गोष्टी घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताना दिसतात. आचारसंहिता लागल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना प्रत्यक्ष भेट घ्यायची होती. त्यांनी तशी इच्छा व्यक्त केली आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आणि या सगळ्यांबरोबर एनडीएच्या असणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला जिंकण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जसं संकेत दिले आहेत, आदरणीय देवेंद्रजींनी, आदरणीय बावनजींनी जसं सांगितलं आहे की ज्या ज्या ठिकाणी एनडीएचा उमेदवार असेल, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी तो एनडीएचा उमेदवार प्रचंड बहुमताने जिंकला पाहिजे यासाठी पूर्ण ताकदीने काम करावं. महायुतीमध्ये बरेच पक्ष एकत्र आहेत, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी आणि नव्याने अजूनही बरेच पक्ष या पार्टीमध्ये महायुतीत सामील होत आहेत. त्यामुळे यांचं सगळ्यांचं कोऑर्डिनेशन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेनेचे कार्यकर्ते बरेच वर्ष एकत्र काम करतात, यांना सर्वांना कुठेतरी सुरुवात करून देण्याची गरज असते. आणि म्हणून आज डोंबिवली असेल, कल्याण ग्रामीण आहे, उल्हासनगर, अंबरनाथ अशा चार ठिकाणी आज अशा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांबरोबर आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची आज प्रत्यक्ष भेट, त्यांना त्यांचं मार्गदर्शन आणि आम्हाला का जिंकायचं आहे तर नरेंद्र मोदींना पंतप्रधान होण्यासाठी प्रत्येक सीट किती महत्वाची आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांबरोबर एकत्र येऊन काम करण्यासाठी प्रत्येकाशी ओळख, त्यांच्याबरोबर संपर्क हे होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी आज या बैठकीचं आयोजन केलं आहे.